आयुष्यामध्ये नेमकं कोणतं करिअर निवडावं याचं मार्गदर्शन वेळीच मिळालं तर त्या विद्यार्थ्याचा जीवनप्रवास सुखकर होतो. हेच ओळखून रोटरी क्लब कुडाळ, महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित म्हणजेच एम के सी एल आणि सिंधू संकल्प अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं येत्या शनिवारी एकोणतीस जूनला शालेय विद्यार्थ्यांसाठी उमंग या मोफत करिअर मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. कुडाळच्या सिद्धिविनायक सभागृहात सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या कालावधीत हा मेळावा होणार आहे. विविध करिअर क्षेत्रातल्या संधी या विषयावर नामांकित तज्ज्ञ या मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत, अशी माहिती एम के सी एलचे जिल्हा समन्वयक प्रणय तेली यांनी कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. पाहुयात.
संपूर्ण जिल्ह्यातील विद्यार्थ्यांकरिता करिअर गायडन्स सेमिनार करत आहोत आणि त्याचा प्रतिसाद पाहून याही वर्षी रोटरी क्लब ऑफ कुडाळ, महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित म्हणजेच एम के सी एल आणि सिंधू संकल्प अकादमी या तिघांच्या माध्यमातून उमंग हा करिअर गायडन्स प्रोग्राम येत्या शनिवारी म्हणजे एकोणतीस जूनला सिद्धिविनायक हॉल, रेल्वे स्टेशनजवळ, कुडाळ या ठिकाणी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच असा फुल डे वर्कशॉप आपण विद्यार्थ्यांकरता करत आहोत. यामध्ये विविध विषयांवर विद्यार्थ्यांना विविध करिअर्सवर मार्गदर्शन केलं जाणार आहे. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री किशोर तावडे सर, त्याचप्रमाणे रेसिडेन्शियल कलेक्टर, निवासी उपजिल्हाधिकारी सुकटे साहेब, आपला प्रांत मॅडम आणि सगळं सर्वच जवळपास तहसीलदार, पोलीस पोलीस अधीक्षक अग्रवाल सर हे उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन हे अग्रवाल सर आणि उद्घाटक म्हणून अग्रवाल सर आणि खास मुंबईहून आमच्या विनंतीला मान देऊन येणारे सिनियर डॉक्टर अमेय देसाई हे उद्घाटक म्हणून या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. त्याचप्रमाणे सारथीच्या उपसंचालिका आणि कोल्हापूरच्या अपर जिल्हाधिकारी श्रीमती किरण कुलकर्णी मॅडम या देखील याला उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण दिवसभर विद्यार्थ्यांसाठी ही एक करिअर कसं निवडावं, कोणतं निवडावं, का निवडावं या संदर्भात विद्यार्थ्यांना ही एक प्रकारची पर्वणीच आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे मेडिकल क्षेत्र असो, इंजिनिअरिंग क्षेत्र असो, कॉमर्स असो, आय टीमधल्या नवीन नवीन गोष्टी असो, त्याचप्रमाणे फार्मसी असो, पॅरामेडिकल असो, अशा विविध विषयांवर, अभिनय क्षेत्र आहे, अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांना इथे मार्गदर्शन केलं जाणार आहे.
या शिबिरामध्ये विशेष म्हणजे आपण एक ॲप लॉन्च करत आहोत, M K C L career app, ज्याच्यामधून त्या शिबिरामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण ते फ्री ऑफ कॉस्ट देणार आहोत. त्याला पैसे नाही आकारले जाणार. त्याला त्या ॲपमधून विद्यार्थी आपण सिंगल क्लिकवर काही गोष्टी करू शकेल. त्याचं आम्ही तुम्हाला प्रेझेंटेशन तिथे दाखवूच. म्हणजे आता सपोज एखादी भरती आहे, भरती प्रक्रिया आहे, तर त्याची परीक्षा, प्रॅक्टिस टेस्ट पण तो त्या ॲपमधनं देऊ शकेल. तो अशा प्रकारचं ते एम के सी एलने ॲप बनवलेलं आहे, ते आपण विद्यार्थ्यांना मोफत देणार आहोत त्या दिवशी. करिअर मंत्र, आता ज्या ज्या काही नवीन घडामोडी होत आहेत, तुम्ही सगळ्यांनी अनुभवलेलंच आहेत की आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंटेलिजन्समुळे होणारे बदल आणि त्याचा समाजावर होणारा येत्या पाच वर्षातला परिणाम, या सर्वांबद्दलची माहिती आपण एक करिअर मंत्रमध्ये केलेली आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे आहे एन ई पी, त्याच्यामध्ये काय बदल आहेत, त्याच्यामध्ये काय विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना काय त्यातलं समजलं पाहिजे ते देखील आपण त्या करिअर मंत्र या एका प्रकाशनातून आपण ते त्या दिवशी प्रकाशित करणार आहोत, ज्याचा विद्यार्थ्यांना निश्चित फायदा होईल. तसंच आज फक्त टिपिकल शिक्षण न घेता आपण I T क्षेत्राशी रिलेटेड बरेच स्पेशल कोर्सेस विद्यार्थ्यांसाठी आलेले आहेत. जवळपास दोनशे कोर्सेस आहेत, त्याचे देखील तिथे एक झलक विद्यार्थ्यांना बघता येईल. नवनवीन होणारे उन्मेष, तंत्रज्ञानामध्ये झालेली प्रगती हा ब बघण्याचा योग एम के सी एलचे एक्सपर्ट्स या निमित्ताने विद्यार्थ्यांना देणार आहेत. हे सेशन आपण फेसबुक लाईव्हला पण ठेवणार आहोत, परंतु विद्यार्थ्यांनी जर स्वतः जर तिथे उपस्थित राहून ते अटेंड केलं तर तिथे काही ॲक्टिव्हिटीज घेतल्या जाणार आहेत ह्या रिलेटेड, त्याचा विद्यार्थ्यांना आनंद घेता येईल, ते एन्जॉय करतील, एक वेगळ्या प्रकारचं शिबिराचा त्यांना आनंद घेता येईल. म्हणून आमचं आव्हान आहे की विद्यार्थ्यांनी, पालकांनी स्वतः तिथे उपस्थित राहून ते अनुभवावं. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांकरिता दिवसभराचं सेशन असल्यामुळे या शिबिरामध्ये सकाळी नाश्त्याची सोय, दुपारी जेवणाची सोय आणि संध्याकाळी स्नॅक, बिस्किट असे आपण विद्यार्थ्यांना त्रास होऊ नये याची काळजी घेतलेली आहे, कारण दिवसभराचं शिबिर आहे. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना याचा फायदा व्हावा. बरोबर आता करिअर निवडताना आठवी ते साधारण बारावी ह्या इयत्तेतील विद्यार्थ्यांना आम्ही इथे निमंत्रित करत आहोत, जेणेकरून त्यांना करिअर निवडताना आता याचा फायदा होईल.
विविध जे नामवंत वक्ते आहेत त्यांनी विषय पण एकदम छान छान प्रत्येकाने निवडलेले आहेत आणि एकदम क्रंची केले आहेत. म्हणजे फार मोठं लेंदी नसेल, विद्यार्थ्यांना पंधरा मिनिटाचं एक सेशन असं ते सेशन असेल. मी तुम्हाला काही उदाहरण देतो. आपले ॲडिशनल एस पी जे आहेत, स्वतः I P S आहेत, कृषिकेश रावले सर, ते यू पी एस सी या विषयावर बोलणार आहेत. आपल्या कुडाळचे तहसीलदार वसावे सर, जे स्वतः एम पी एस सी त्यांनी क्रॅक केले, ते एम पी एस सीवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आपल्या मुल्ला मॅडम कुडाळच्या आहेत, त्या करिअर ते करिअर निवडताना विद्यार्थ्यांना येणारे प्रॉब्लेम्स आणि त्यांनी त्याच्यातनं कशी काळजी घेतली पाहिजे असा एक वेगळ्या प्रकारचा विषय त्यांनी स्वइच्छेने निवडलेला आहे. त्यानंतर आमचे डॉक्टर्स आहेत, रोटरीमधले एक्सपर्ट डॉक्टर्स, ते मेडिकल फील्डवर विद्यार्थ्यांना गाईड करणार आहेत. आमचे सिंधू संकल्पचे केदार देसाई तुम्हाला माहिती आहेत, ते अभिनय क्षेत्रावर गेल्या वर्षी पण ते बोलले होते, याही वर्षी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. शिवानंद भिडे सर जे आहेत, मॅथ्स आणि सायन्सचे एक्सपर्ट, ते त्यातले त्या मॅथ्स आणि सायन्समधल्या करिअर्सवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. डॉक्टर संजय सावंत हे पॅरामेडिकलवर बोलणार आहेत. आपल्या सध्या एकदम बॅरिस्टर नाथपाईच्या प्रणाली मयेकर, ज्या खूप त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, त्या नर्सिंग या विषयावर भाष्य करणार आहेत. अशा प्रकारे एक सर्व करिअर्सचा एक समतोल राखण्याचा आपण प्रयत्न केला आहे आणि त्याचप्रमाणे आपले एस पी साहेबसुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. नितीन वाळके, आपण एक यावेळी पठडी बाहेरील करिअर्स असा त्यांना आपण विषय दिला आहे. पठडी बाहेरील करिअर्स म्हणजे नितीन वाळके आज ज्या लेवलला जाऊन पोचलेले आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, एक मोठे उद्योजक आहेत आणि त्यांनी मान्य केले की आपण इथे येऊन विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो. तर एक वेगळ्या विषयावर, रेग्युलर करिअर्सच्या ऐवजी आपण जनरली आपण काय करू शकतो यावर ते मार्गदर्शन करणार आहेत. यावेळी आम्ही अजून एक विषय ॲड केला आहे, तो म्हणजे नोकरी, व्यवसाय आणि राजकारण. म्हणजे आज विद्यार्थ्यांना राजकारणाबद्दल जी आवड आहे तर त्यांनी ते लगेच क्षेत्र निवडावं का, की त्यांनी काय टप्पे कशा टप्प्याने तिथे जावं, या विषयावर आपले वेंगुर्ल्याचे माजी नगराध्यक्ष राजन गिरप मार्गदर्शन करणार आहेत. आणि या शिबिराची सांगता आपण एका मोटिवेशनल स्पीकरच्या माध्यमातून करतोय. गोवा येथील सुप्रसिद्ध मोटिवेशनल स्पीकर सुभाष साजने हे अत्यंत वेगळ्या पद्धतीने ॲक्टिव्हिटी बेस्ड मोटिवेशनल लेक्चर विद्यार्थ्यांना देणार आहेत. सो अशा प्रकारे हा भरगच्च कार्यक्रम आहे. या निमित्ताने आपण आपल्या सगळ्यांना माहिती असेल की खरोखरच जिच्याकडनं प्रेरणा घेतली पाहिजे अशी एक विद्यार्थिनी आहे, मध्यंतरी पेपरमध्ये आलं होतं, ती म्हणजे सिद्धी भिडे, हिचा सत्कार करणार आहोत. जे तिला आजार होता त्याच्यावर मात करून आज ती नीटमध्ये संपूर्ण जिल्ह्यात पहिली आलेली आहे. बऱ्याच परीक्षा तिने क्रॅक केलेल्या आहेत, ती हुशार आहे आणि तिचा तिच्याकडनं विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी म्हणून आपण तिला तिथे इन्व्हाइट केलं आहे. ती पण आपली म मनोगत तिथे मांडेल. तसंच दरवर्षीप्रमाणे एका शिक्षकाचा रोटरी क्लबतर्फे आपण सन्मान करणार आहोत. यावर्षी कुडाळ स्कूलचे मुख्याध्यापक दिनेश आजगावकर सर यांचा आपण तिथे सन्मान करणार आहोत. आणि काही नवीन मुलं किंवा नवीन व्यवसाय सुरू केलेले आहेत आणि त्याच्यातनं ते अर्निंग करतायत, अशा एक प्रातिनिधिक मुलांचा आपण या निमित्ताने सत्कार करतो आहोत. त्याचप्रमाणे सारथी, तुम्हाला माहिती असेल, सारथी ही संस्था मराठा समाजातील मुलांसाठी कार्यरत असते. आपल्या जिल्ह्यातून जवळपास साडेसातशे विद्यार्थ्यांना सारथीने मराठा समाजातील विद्यार्थ्यांना स संगणक प्रशिक्षण हे सारथीने दिलेलं आहे. आणि याच्यामधील ज्यांचा हा कोर्स कंप्लीट झाला असे जवळपास सत्तावीस विद्यार्थी आहेत, ज्यांनी आपल्या जे नोकरीला पण लागले आणि पहिल्या कमाईतून त्या विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना भेटवस्तू दिल्या. ही योजना, या योजनेमध्ये जे सहभागी झाले होते अशा विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांचा पण आपण इथे सन्मान करणार आहोत, कारण ते पण एक मोटिवेशन लोकांसाठी असणार आहे की कामाला लागले आणि पहिल्या पगारात विद्या आपल्या आईवडिलांना त्यांनी भेटवस्तू दिल्या. त्यामुळे सारथीचा देखील हा एक कार्यक्रम त्यात होणार आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.